दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एनडीए सरकारने पहिला अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पाकडे सगळ्यांचेच लक्ष लागून होते. या अर्थसंकल्पात महिला, शेतकरी त्याचबरोबर तरुणांसाठी अनेक तरतुदी करण्यात आल्या. या अर्थसंकल्पनात काय स्वस्त काय महाग पाहूयात. एक्सरे मशीन, तांब्याच्या वस्तू, प्लॅटिनमचे दागिने, मोबाईल आणि चार्जर, इलेक्ट्रिक वाहन, सोने चांदीचे दागिने, सौर ऊर्जा पॅनल, कॅन्सरवरील तीन औषध, चामड्याच्या वस्तू, विजेच्या तारा, लिथियम बॅटरी हे स्वस्त झालंय. तर टेलिकॉमचे उपकरण, पी व्ही सी फ्लेक्स, प्लास्टिकच्या वस्तू या वस्तू महाग झाल्यात. या अर्थसंकल्पनात महिला, शेतकरी, तरुण यांच्यासाठी तरतूद करण्यात आली असून रोजगार निर्मिती आणि कौशल्य त्याचबरोबर विकासावर भर देण्यात आलाय. दरम्यान काय स्वस्त आणि काय महाग हे आपण जाणून घेतलं. अनेक वस्तू स्वस्त झाल्याने सामान्यांना मात्र दिलासा मिळालाय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.